नमस्कार प्रेक्षकांनो, ठिपक्यांची रांगोळी मालिकेमध्ये या अपूर्वाचा स्वभाव काही बदलायचं नाव घेत नाहीये. येणाऱ्या भागामध्ये कानेटकरांना समजतं की अपूर्वा प्रेग्नंट आहे आणि तिला हे मूल नको आहे. यानंतर मग कानेटकरांतील सगळे सदस्य अपूर्वाला खूप समजावून सांगतात. त्यामुळे अपूर्वा खूप कन्फ्यूज होते. घरातल्यांच्या आनंदासाठी तिला असं वाटतं की आपण हे बाळ जन्माला द्यावं आणि दुसऱ्या क्षणी वाटतं की मी हे जर बाळ जन्माला दिलं तर मी यामध्ये अडकले जाईल, मला यापुढे काहीच करता येणार नाही. याआधीही प्रेक्षकांना अपूर्वाच्या अशा स्वभावामुळे कानेटकरांना आणि कौशिक कुटुंबाला प्रचंड त्रास झालेला होता. शशांकविषयी ती एका क्षणी बोलायची की मला शशांकसोबत राहायचं आणि दुसऱ्या क्षणी बोलायची की मला घटस्फोट पाहिजे, त्याच्यासोबत राहायचं नाही आहे. आणि आताही ती अशीच तळ्यात मळ्यात आहे, कोणताही एक निर्णय ती घेऊ शकलेला नाही आहे. एकदा बोलते की मला हे मूल हवे, दुसऱ्या क्षणी बोलते की हे मूल मला नको आहे. आणि तिच्या याच स्वभावामुळे स्पेशली शशांक प्रचंड तणावात आणि खूप निराश आहे आणि याचा कानेटकरांना सुद्धा खूप त्रास होत आहे. शशांकला हे बाळा होय, परंतु तो अपूर्वाच्या इच्छेसाठी तिच्यासोबत आहे. आता पाहू या अपूर्वाचा ठाम निर्णय कधी होतो ते.